असं असं कर.
रामकृष्ण. चला रे पळा रे तुम्ही साधू संत, चला रे पळा रे तुम्ही साधू संत, कलिंगड पिकले बारी सवत्याच्या मळ्यात, सवत्याच्या मळ्यात, कलिंगड पिकले बारी सवत्याच्या मळ्यात, सवत्याच्या मळ्यात. सवता माळी मोठ करी, सावळे पांडुरंग दाऱ्यावरी, सावळे पांडुरंग दाऱ्यावरी, सवता माळी मोठे वरी, सावळे पांडुरंग दार धरी. चला रे पळा रे तुम्ही साधू संत, कलिंगड पिकले भारी सवत्याच्या मळ्यात, सवत्याच्या मळ्यात, कलिंगड पिकले भारी सवत्याच्या मळ्यात, सवत्याच्या मळ्यात. कांदा मुळा मेथी आली, कांदा मुळा मेथी आली, सावळी रुक्मिण माळीन झाली, सावळी रुक्मिण माळीन झाली. चला रे पळा रे तुम्ही साधू संत, चला रे पळा रे तुम्ही साधू संत, कलिंगड पिकले भारी सवत्याच्या मळ्यात, सवत्याच्या मळ्यात, कलिंगड पिकले भारी सवत्याच्या मळ्यात, सवत्याच्या मळ्यात. सगळे साधू मिळून गेले पायी पायी, सगळे साधू मिळून चाले पायी पायी, सवत्याच्या मळ्यामध्ये लपायाची घाई, सगळ्या
सावत्याच्या
मळ्यामध्ये लपायाची घाई. चला रे पळा रे तुम्ही साधू संत, चला रे पळा रे तुम्ही साधू संत, कलिंगड पिकले भारी सवत्याच्या मळ्यात, सवत्याच्या मळ्यात. सगळे संत मिळून सवत्याला भेटू, सगळे संत मिळून सवत्याला भेटू. हृदय मंदिरी देव लपून ठेविला, हृदय मंदिरी त्याने लपून ठेविला. चला रे पळा रे तुम्ही साधू संत, कलिंगड पिकले भारी सवत्याच्या मळ्यात, सवत्याच्या मळ्यात. कलिंगड पिकले भारी सवत्याच्या मळ्यात, सवत्याच्या मळ्यात. कलिंगड पिकले भारी सवत्याच्या मळ्यात, सवत्याच्या मळ्यात. रामकृष्ण.